जोडणं, कापणं हा एक पार्ट प्रोसेस आहे. तर त्याच्यासाठी कोणाला घाबरण्याची गरज नाहीये. वेल्ड करून मी काय दाखवणार आहे आता की मी वेल्ड केलं, मी ठीक करून टाकलं, मी काही चोर नाहीये. म्हणून जनरली जेवढे मोठे पुतळे आम्ही बरेच पुतळे असेच केले, त्या मेन कॉन्ट्रॅक्टर असतो आणि त्यांच्या थ्रू मग आम्हाला काम दिले जातं. ते आम्हाला तर कोणी असा दोष नाही देऊ शकत की बुवा रामसुतारने स्वतःहून काहीतरी वेगळंच बनवून टाकलं.
जो statue of unity Sardar Vallabhbhai Patel यांचा जवळपास पाचशे बावीस फुटाची जी काही मूर्ती आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, याची जगभर चर्चा होती. सर, मला प्रश्न हा विचारायचा की एवढा मोठा पुतळा म्हणजे न्यायची व्यवस्था कशी करता, म्हणजे तुम्ही पार्ट मध्ये नेता का त्याला?
ते पण असंच तुकडे तुकडे पहिले जोडले गेले, मग त्याचे तुकडे केले गेले, मग ते आणले गेले साईटवर, तिथे परत जोडून त्या मूर्ती म्हणजे स्ट्रक्चरला लावले गेले ते.
बर. दुसरा एक प्रश्न आहे सर, तुम्ही मूळ कुठचे आहात आणि इकडे कसे आले? म्हणजे दिल्लीच्या नजीक तुम्ही आता गाझियाबाद इथे मोठा कारखाना आहे तुमचा, इकडे कसे आला तुम्ही धुळ्याच्या?
हो, आम्ही धुळ्याचे आहोत आणि नाईन्टीन फिफ्टी एटमध्ये वडील एका गव्हर्नमेंट नोकरीसाठी इथे आले होते आणि पण त्यांना ती नोकरी काही जास्त आवडली नाही, तर एक वर्ष त्यांनी सोडली आणि त्यांना प्रायव्हेट मग कामं मिळायला लागले. तर त्यापासून मग फ्रीलान्स म्हणून वडील काम करतात आहे. तर त्या दृष्टीने मग त्यांना इकडे यावं लागलं, मग आम्ही इथेच स्थायिक होऊन गेलो. आणि इतक्या वर्षांमध्ये खूप पुतळे झाले, पंधराशे दोन हजार पण असतील ते कदाचित, इतके पुतळे झालेले आमच्याकडून. आणि इथेच मग आमची फाउंड्री आणि स्टुडिओ असे सगळे इथेच जमवलं आम्ही.
म्हणजे सरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही या ठिकाणी हे सगळं काम पाहत असता. आपण परत संभाजी महाराजांच्या पुतळ्याकडे जाऊ. संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या ते पायावर ज्या भेगा पडल्या त्यावरून ते बोललं जातंय. दुसरा प्रश्न असाही त्यांचं म्हणणं आहे की या कामाला थोडा उशीर होतोय, तर उशीर का होतोय त्याचं थोडंसं क्लॅरिफिकेशन.
उशीर म्हणजे असं की पूर्वी बा-, बावीस म्हणजे दोन हजार बावीस मध्ये याच्या पुतळ्याचे पार्ट्स बनणं सुरू होऊन गेलं होतं ब्रॉन्झमध्ये आणि आम्ही बावीस मध्येच हे पुतळ्याचे पार्ट्स पाठवले. तेव्हा जो साईट होती पूर्वीची त्याच्यावरच लावण्याचा प्रोग्राम होता आणि त्याचं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू होतं. तर त्यांचं ऑलमोस्ट वरच्या लेवलपर्यंत आले होते आणि त्या लगेच ठेवणार पुतळा त्याच्यावर असं समजून ते प-, जिथे पेडेस्टल बनत आहे त्याच त्याच्या जवळच एक जागा होती ओपन, तिथे ते पुतळ्याचे पार्ट्स ठेवले गेले. पण नंतर मग असं झालं की नवीन जागा एक मिळाली असं कळलं आणि मग तिथे परत पूर्ण प्रक्रिया सुरू झाली, फाउंडेशन, पूर्ण बिल्डिंग बनणं. मग त्या दरम्यानामध्ये मग आम्ही पण थोडंसं बॅकफुटवर आलो आणि इतर पण कामं होते आणि याला वेळ लागणार होता. तर आमचं काम तर सुरू, सुरूच आहे. चेहरा आत्ताच रिसेंटली फिनिश झाला आहे, तर आता चेहऱ्याचा पार्ट पण या महिन्या अखेरपर्यंत ते पोहोचून जाईल आणि या महिन्या अखेरपर्यंत जेव्हा पण तिथे स्ट्रक्चर कंप्लीट होईल तर आमचे पाय पायापासून सुरू करून आम्ही पूर्ण असेंबल करायला सुरुवात करणार.
सर, असंही म्हणजे आता राजकारणी लोक मंडळी एकमेकावर टीका करत असतात, मात्र टीका एक अशी केली जाते की तुमचं का म्हणजे तुम्ही मालवणच्या पुतळ्याचं काम तुमच्याकडे येतंय अशी धारणा आहे काही नेत्यांची. त्यांचं मत आहे की अ, जर इथेच जर पायावर भेगा पडत असेल संभाजी महाराजांच्या जे सं पिंपरी चिंचवडमध्ये, तर तिथे काय होणार अशी शंका अ, तुमच्या कामावर व्यक्त केली जाते. तुमचं काय उत्तर असेल?
नाही नाही, हे चुकीचं आहे. म्हणजे जे पाय तिथे ठेवलेले आहे इतके दिवसापासून, ट्रान्सपोर्टमध्ये समजा ते काही डॅमेज झाले असतील, कुठलीही वस्तू डॅमेज होऊ शकते. किंवा काही पाठवा तुम्ही, ट्रेलरवर जेव्हा जातं त्याच्यावर वेगळे प्रेशर्स पडून इतका मोठा पार्ट जो आहे त्याच्या समजा काही पडलं तर हे तर अजून वेल्डेबल आहे ना. अजून तर आम्ही त्या ज- बुटाला अ, मुजडीला आपण आणखीन कापणार आहे आणि स्टीलच्या स्ट्रक्चरच्या अराउंड करणार आहे. तर हे जोडणं कापणं हा एक पार्ट प्रोसेस आहे. तर त्या- त्याच्यासाठी कोणाला घाबरण्याची गरज नाही आहे. ब्रॉन्झ उत्तम प्रकारचं वापरलेलं आहे, वेल्डिंग उत्तम प्रकारे झालेलं आहे. काही जर्क लागून समजा काही खराब झालं त्याचा अर्थ हे नाही की पूर्ण मूर्ती पडून जाईल किंवा होऊन जाईल, कारण मध्ये स्ट्रक्चर पण स्टेनलेस स्टीलचं आहे. तर हे पार्ट्स येथे तुकडे होते ते आम्ही जोडले सुद्धा. आणि समजा कुठे असं वेल्डिंगचा प्रश्न जो असतो तो नेहमी पूर्ण मूर्तीमध्ये वेल्डिंग होणारच आहे अजून पण, तिथे लावल्यानंतर लगेच ते वेल्ड होऊन जाईल. दो- एक अर्धा दोन तासाचं काम आहे.
बरं, म्हणजे याची तुम्ही गॅरंटी घेतलेली आहे.
हा हा दोन तासात होऊन जाईल. आज जर मला कोणी म्हणत की तुम्ही जाऊन वेल्ड करून टाका, म्हटलं वेल्ड करून मी काय दाखवणार आहे आता की मी वेल्ड केलं, मी ठीक करून टाकलं. मी काही चोर नाहीये. मी मला माहिती आहे की हे अजून कापले जाणार आहे, परत लावले जाणार आहे. तर हे त्या- तिथे जो प्रोसेस होईल ते पूर्ण जोडले जाईल परत.
काही स्थानिक जी मं-, राजकीय मंडळी त्यांचं म-, त्यांचं त्यांनी अशी शंका घेतली आहे की हे काम राम अ, सुतार सरच करतात की काय, म्हणजे यावरही देखील शंका उपस्थित केली जाते.
आज तुम्हाला क- कळलं असेल आमच्या इथे मूर्ती बनते तर आम्हीच बनवतो ते. आणि मी स्वतः सांगू शकतो ना, सगळे पार्ट्स इथेच बनले, आम्हीच पाठवले, आमचे बिलं आहेत, आमचे ट्रा-, ट्रान्सपोर्टचे बिलं आहेत, ट्रान्सपोर्टचे नंबर आहेत आणि तिथे रिसीव्ह झालेले सगळे आहे, ते सगळं बघू शकता तुम्ही.
याची चौकशी लावली तरी तुम्हाला काही टेन्शन नाही.
नाही
आणि दुसरा एक प्रश्न सर असा आहे की हे काम राम सुतार यांना न देता एक धनेश्वर म्हणून कंपनी तिला दिलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला थर्ड पार्टी हे काम मिळालं, यावर देखील आक्षेप घेतला जातोय. तुम्ही, अ, थेट काम घेण्याचा प्रयत्न केला नाही का?
नाही, ते म्हणजे प्रथाच आहे. आम्ही जे मोठे मोठे पुतळे करतोय ते जनरली मोठ्या कॉन्ट्रॅक्टरलाच दिले जातात आणि त्याच्या थ्रू मग आम्हाला काम दिले जातं. कारण पार्ट अँड पार्सल ऑफ त्यांचं कॉन्ट्रॅक्ट तसंच असतं. अं, कारण ते कोऑर्डिनेशनमध्ये नंतर प्रॉब्लेम येतो, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर मिळेल त्यांचा पुतळा नाही आला, स्ट्रक्चर कोण बनवणार आहे. म्हणून जनरली जेवढे मोठे पुतळे आम्ही बरेचसे पुतळे असेच केले, मेन कॉन्ट्रॅक्टर असतो आणि त्यांच्या थ्रू मग आम्हाला काम दिले जातं.
आता त्याच परिसरामध्ये आमदार म्हणून एक भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत महेश लांडगे, अ, यांनी बऱ्यापैकी पुढाकार घेतलाय. त्यांचं सहकार्य कसं होतं, म्हणजे राजकारणाचा भाग नाही पण एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी कसं सपोर्ट केला या सगळ्या गोष्टीसाठी?
नाही, त्यांनी ते भेटायला आले होते, त्यांनी स्टुडिओ बघितला, फाउंड्री बघितली आणि आपलं काम ज- बघितलं, सगळं काही बघितल्यानंतर मग ते म्हणाले की आपण रामसुतारांना सिलेक्ट करू, कारण यांचं काम चांगलं आहे, फॅसिलिटी सगळी, इन्फ्रास्ट्रक्चर सगळं आहे. नाहीतर नवीन माणसाला कोणाला देऊन त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर नसेल तर पुतळा टायमात होणार पण नाही. त्या दृष्टीने मग त्यांनी आम्हाला सिलेक्ट केलं, आम्ही होकार दिला त्याला.
एक कलाकार म्हणून ज्या वेळेस आपल्या कामाची समीक्षा केली जाती, त्या कामावर टीका केली जाती, त्याकडे तुम्ही कसं पाहता? खरं म्हणजे तुमच्या कामाची एक परीक्षा घेतली जाते म्हणून पाहता की खरंच तुम्हाला वेदना होतात की अजून काही वेगळं?
समजा कोणी चेहऱ्यावर म्हणून सांगितलं की बाबा चेहरा बरोबर नाही बनला आहे, तर आपण तर स- आमच्या इथे पूर्ण कमिटी येऊन ब- बघून गेली, हिस्टॉरियन्स येऊन बघून गेले, अ, कला संचालनाचे लोक येऊन बघ- तर त्यांनी सगळ्यांनी अप्रूव्ह केलं आहे. परत संभाजी महाराजांना कोणी बघितलंच नाहीच आहे. जे फोटोग्राफ्स आहेत, पेंटिंग्स आहेत, त्याच्यावरूनच सगळे वस- वस्तू बनतात. तर सगळ्यांनी त्याचं मान्य केलं आणि त्याच्या हिशोबाने हा चेहरा फायनल केला गेला, पोज फायनल केली गेली. तर त्याच्यामध्ये आम्हाला तर कोणी असा दोष नाही देऊ शकत की बुवा रामसुतारांनी स्वतःहून काहीतरी वेगळंच बनवून टाकलं, कारण पूर्ण कमिटीने बघितलं, सगळ्यांनी बघितलं आणि ते येऊन बघून गेले. तर त्याच्यावर तर मला काही याचा नाही वाटत की प्रॉब्लेम होऊ शकेल तरी. आता अं, आता ज्या परिस्थितीमध्ये तो बूट बघितला किंवा इतर ठिकाणी बघितलं, ते मॅटर ऑफ ट्रान्सपोर्टमध्ये काही डॅमेज झालंय, ते वेल्डिंग होऊन जाईल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.